लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगानं सातपूर पोलीस हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगार सातपूर पोलिसांच्या रडारवर आलेले आहेत. रेकॉर्डवरील गुन्हेगारांची सद्यस्थिती, कामाचे ठिकाण, सध्याचा राहण्याचा पत्ता, उदरनिर्वाहाचे साधन अशी इत्थंभूत माहिती घेत सातपूर पोलिसांचा त्या गुन्हेगारांवर वॉच असणार आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार 15 दिवसांवर येऊन ठेपलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा आता सज्ज झाली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील अनेक रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर सातपूर पोलिसांनी करडी नजर ठेवण्यास सुरुवात केलेली आहे. या व्यतिरिक्त या गुन्हेगारांच्या हालचालीवर लक्ष ठेवणं सोपं जावं, तसेच उपविभागातील इतर पोलीस ठाण्यांना या गुन्हेगारांची ओळख परेड व्हावी, एखाद्या गुन्ह्यात संशयित म्हणून ताब्यात घेता यावे, यासाठी पोलीस दलात रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्याचे काम सुरू आहे. सद्यस्थितीत रेकॉर्डवरील गुन्हेगारांचे कामाचे ठिकाण, राहण्याचा पत्ता, उदरनिर्वाहाचे साधन अशी इत्थंभूत माहिती घेत त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्याचं काम सुरू आहे. दरम्यान रेकॉर्डवरील गुन्हेगारांनी त्यांच्या अडचणीत वाढ होईल असे कुठलेही दोषकृत्य करू नये असे आवाहन सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम म्हाचरे यांनी केलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.